अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
Welcome to SGM Education Group, creating future ready professionals. Modern campus, peaceful learning environment, strong industries connection that open doors to internship with top MNCs, excellent placement opportunities, courses in engineering, pharmacy, nursing, Ayurveda, education and paramedical science. Admission open for KG to PG. Apply now.
केंद्रीय कामगार संघटनांनी आज 9 जुलै 2025 रोजी भारत बंदची हाक दिली आहे, ज्यामध्ये बँकिंग, कोळसा खाणकाम, टपाल, विमा आणि वाहतूक यासारख्या प्रमुख क्षेत्रातील 25 कोटीहून अधिक कर्मचारी सहभागी होतील. सरकारच्या कॉर्पोरेट समर्थक, कामगार विरोधी आणि शेतकरी विरोधी धोरणाविरुद्ध हा संप आवश्यक झाला आहे, असा आरोप संघटनांनी केला आहे. शाळा, महाविद्यालय आणि खाजगी कार्यालये खुली राहतील, परंतु वाहतूक विस्कळीत झाल्यामुळे काही ठिकाणी समस्या उद्भवू शकतात. उद्या जर तुम्हाला महत्त्वाचे काम करायचे असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. ट्रम्प यांनी लादला 25% कर. भारतात हे शेअर्स खरेदी करण्यासाठी गुंतवणूकदारांची गर्दी. काय होईल संपाचा परिणाम? काय असेल सुरू? बँका आणि विमा सेवा. सार्वजनिक क्षेत्रातील बँका आणि विमा कंपन्यांचे कर्मचारी संपावर असतील, ज्यामुळे व्यवहार आणि चेक क्लिअरवर परिणाम होऊ शकतो. बँक संघटनांनी सेवामध्ये व्यत्यय आल्याची स्वतंत्रपणे पुष्टी केलेली नाही, परंतु संप आयोजकांचे म्हणणे आहे की सार्वजनिक क्षेत्रातील आणि सहकारी बँकांचे कर्मचारी यात सामील आहेत. शेअर बाजार आणि सराफा बाजार. शेअर आणि सराफा बाजार उद्या रोजी खुले आहेत. टपाल सेवा, टपाल कार्यालय आणि कुरिअर सेवामध्ये व्यत्यय येण्याची शक्यता आहे. कोळसा खाणकाम आणि कारखाने, कोल इंडिया आणि इतर सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमामधील काम ठप्प राहील. सरकारी वाहतूक, अनेक राज्यांमध्ये बस आणि टॅक्सी सेवावर परिणाम होईल, परंतु खाजगी वाहने सुरूच राहतील. रेल्वे संघटनांनी औपचारिक संप पुकारला नसला तरी काही भागात होणाऱ्या निदर्शनांचा लोकल गाड्यावर परिणाम होऊ शकतो. या संघटना आहेत सहभागी. या भारत बंदामध्ये सहभागी असलेल्या प्रमुख संघटना पुढीलप्रमाणे: Indian National Trade Union Congress, All India Trade Union Congress, Hind Mazdoor Sabha, भारतीय कामगार संघटना केंद्र, All India United Trade Union Centre, Trade Union Coordination Centre, स्वयंरोजगार महिला संघटना, All India Central Council of Trade Unions, कामगार प्रगतिशील महासंघ, United Trade Union Congress, संपाची प्रमुख कारणे पुढीलप्रमाणे. कामगार सुधारणांना विरोध. कामगार संघटनांचे म्हणणे आहे की सरकारचे चार नवीन कामगार संहिता कामगारांचे हक्क कमकुवत करतात, ज्यामध्ये कामगार संघटनांच्या क्रियाकलापावर मर्यादा घालणे, कामाचे तास वाढवणे आणि नोकऱ्या असुरक्षित करणे यांचा समावेश आहे. खाजगीकरण आणि कंत्राटीकरण. सार्वजनिक उपक्रमांचं खाजगीकरण आणि कंत्राटी नोकऱ्यांना प्रोत्साहन देण्याच्या धोरणांना विरोध. शेतकऱ्यांचे प्रश्न. संयुक्त किसान मोर्चा देखील संपात सामील आहे आणि SSP हमी कृषी कायद्यावर सरकारवर दबाव आणत आहे. महागाई आणि बेरोजगारी. कामगारांसाठी किमान वेतन वाढवणे, पेन्शन योजना पुनर्संचयित करणे आणि रोजगार निर्मिती करणे या मागण्याकडे सरकार दुर्लक्ष केल्याचा आरोप संघटनांनी केला आहे. संघटनांच्या या आहेत मागण्या. कामगार संहिता रद्द करावी. सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांचे खाजगीकरण थांबवले पाहिजे. सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांचे खाजगीकरण थांबवलं पाहिजे. किमान वेतन दरमहा 26,000 निश्चित केलं पाहिजे. जुनी पेन्शन योजना पुनर्संचयित करावी. रोजगार हमी योजनेचा विस्तार ग्रामीण आणि शहरी भागात करावा या प्रमुख मागण्या आहेत. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.